त्याच्यामुळे आता पुढची आमची
पूर्ण होणार आहे की काही मंत्री मागे ठेवले जाणार आहेत? 43 43 आता भरले जातील की नंतर? 43.
त्याबद्दल आता लगेच सांगता येणार नाही. आम्हाला एकदा बसू द्या. तुम्ही तर असं काहीतरी आम्ही ठरवून आल्यासारखंच विचारता. पहिल्यांदा आम्ही एकत्र बसतोय. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सरकार बनवण्याच्या दृष्टिकोनातनं ते बसल्यानंतर आम्ही त्याच्याबद्दल ठरवू ना. मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतोय, आम्ही कुठेही असं आमच्यामध्ये एकवाक्यता आहे, कुठेही ताणाताणी नाहीये. पण मीडिया मात्र अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरवत असताना आम्हाला पाहायला मिळत आहेत. वास्तविक तशा प्रकारची कुठलीही चर्चा आम्ही कुणाशीच केलेली नाही.
दुसरं एक, तुम्ही ईव्हीएमचा उल्लेख केला आता.
काय काय काय
देवेंद्र फडणवीसांच्या नावाची आज घोषणा.
आज त्याचबद्दल आमची मीटिंग आहे. आम्ही शिवसेनेचे नेते आणि राज्याचे आता मुख्यमंत्री, काळजीवाहू मुख्यमंत्री यांनी काल जाहीर केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाच्या जागा जास्त असल्यामुळं मोदी साहेब आणि अमित भाई जो निर्णय घेतील तो त्यांना मान्य असेल. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं तर निकाल लागल्यानंतरच सांगितलं की विधायक आमदारांची संख्या बघता आमदारांची फार मोठी संख्या ही भाजपची निवडून आलेली आहे. त्याच्यावर भाजप आणि त्यांच्या पक्षाचे सगळे नेते जे ठरवतील तो मुख्यमंत्री आम्ही सगळेजण त्याला पाठिंबा देऊ.
दादा, तुम्ही आता भाषणात ईव्हीएमचा उल्लेख केला. विरोधक कायम आरोप करतायत. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर मतदानाचा टक्का वाढला आणि 76 लाख मतं वाढली आणि निर्मला सीतारामन यांच्या पतीनं देखील त्यावर आक्षेप घेतला, असा आरोप Nana patole केलाय.
हो का, कुणाच्या पतीनं कुणाच्या कोणी, प्रत्येक नागरिकाला संविधानाने त्या बाबतीमध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकार दिलेला आहे. मी स्वतः 6 वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघामध्ये फिरत होतो. यावेळेस काय झालं, सकाळी 7ला मतदान होतं. 7 ते 9 अजिबात मतदान झालं नाही, कारण सकाळची वेळ होती, गारठा होता, तर थंडी असल्यामुळं मतदार सगळं आंघोळ पांघोळ करून मतदानाला यायला उशीर लागला. खरं मतदान 9ला सुरू झालं. 9ला सुरू झाल्यानंतर दुपारी जेवणाची वेळ असती, साधारण ते 2 ते 3 किंवा 1 ते 3ला पुन्हा कमी झालं.
मग 3च्या पुढं पुढं वेग वाढला. साधारण ज्यांना संध्याकाळी 6च्या आत लाईनीमध्ये उभे राहिले त्या सगळ्यांना आतमध्ये घेण्यात आलं त्या त्या बूथ केंद्रावर, आणि आत घेतल्यानंतर त्या सगळ्यांना मतदान चिठ्ठ्या देतात आणि मग 7 वाजू, 7:30 वाजू, 8 वाजू सगळ्यांना मतदान करता येतं, कारण ते 6च्या आत रांगेमध्ये उभे राहिले आणि म्हणून हे संध्याकाळचं मतदान वाढलेलं दिसतं. हे आज नाही, आम्ही अनेक निवडणुका लढतोय, निवडणुकीमध्ये हेच चित्र पाहायला मिळतं. विशेषतः चीनमधले कुठलेही चित्र हे अस्पष्ट दिसतात, असं होता कामा नये याबद्दलची खबरदारी निवडणूक आयोगाने घेतली.
शेवटचा एक प्रश्न, भाजप एक हाती सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये, अशी चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये.
या चर्चेला काही अर्थ नाही, या काही पण चर्चा सुरू होत आहेत. आज बऱ्याच अंशी रात्रीची मीटिंग झाल्यानंतर या चर्चेला हे मिळेल,
अच्छा, एक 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 हिंदी, एक
पूर्ण विराम त्या ठिकाणी मिळेल.
एक दो हिंदी.
सर, महायुति के जो पार्टनर्स हैं आपके, उसको मुख्यमंत्री
जरा एक मिनट, ये पूछते हैं, मैं इनके बाद आप पूछो प्लीज.
अब हिंदी, अब हिंदी.
सर, चुनाव से पहले महायुति के जो पार्टनर्स हैं उनमें सीएम पद को लेकर कोई चर्चा हुई थी या नहीं हुई थी, पहला सवाल. और दूसरा, इस चुनाव के बाद असली और नकली का जो एक बड़ा सवाल था एनसीपी को लेकर, क्या उसका फैसला हो गया?
ये देखो, पहले सवाल के बारे में जवाब ऐसा है कि हमने सबने तय किया था कि 288 सीट्स के बारे में हमारे सभी ने कितने कितने सीट वहाँ चुनाव लड़ना चाहिए वो हमने तय किया. तब ऐसा कुछ फाइनल नहीं हुआ था कि इनको बनाएंगे इनको बनाएंगे. पहले क्या होता है, ऐसा कभी तय हुआ तो फिर बाद में कुछ गड़बड़ हो जाती है. कुछ पार्टियों का ऐसा लगता है कि इनको बनने वाला है तो हम यहाँ क्यों काम करें, वहाँ क्यों काम करें, ऐसा पहले कोई चुनाव में ऐसा हुआ है. तो पहला टारगेट तो ज़्यादा से ज़्यादा सीट अपने महायुति के कैसे आ सकती है, ये हमने टारगेट रखा. वो वोटर ने उसी हिसाब से हमें सपोर्ट किया और रिजल्ट्स आपको सबको देखने को मिला. अभी आगे के बारे में आज रात को हम बैठेंगे और तय करेंगे सब मिलके कि क्या. अभी तो एकनाथ शिंदे साहब ने भी बीजेपी का चीफ मिनिस्टर बनाने के लिए सपोर्ट किया है, तो उसके बारे में आज चर्चा हो जाएगी. और दूसरा जो आपने बताया कि क्या सही, क्या ये कौन सी पार्टी असली, ये असली नकली का सवाल नहीं है. आपको मालूम है इलेक्शन कमीशन ने हर एक पार्टी को नाम दिया है, हर एक पार्टी को सिंबल दिया है, तो असली नकली कैसे आप बोल सकते हैं? सब असली है, ऐसे नकली का सवाल कहाँ आता है इसमें?
केंद्रात मंत्रिपदाची तुमची जी मागणी होती
तुमच्या पक्षाला केंद्रात मंत्रिपद मिळेल का?
तुम्ही राज्यमंत्रीपद केव्हा घेणार?
आज मी त्या संदर्भामध्ये आता मीटिंगमध्ये मी ठरवेन काय बोलायचं. आता तुम्हाला कशाला सांगू हे बोलायचं ते बोलायचं, तो आमचा अधिकार आहे, तेवढा तरी आम्हाला ठेवू द्या बाबा.
दादा, मुख्यमंत्री पद हे वाटून घेतलं जाणार आहे का? 2.5-2.5 वर्ष असं काय फॉर्म्युला विचारात आहे का?
हे ते एक भाकरी आहे का रे यार, अर्धी भाकरी याला दे चतकोर इकडे, दे चतकोर इकडे. अरे काय आम्ही तुला मगापासून सांगतोय हात जोडून, आज रात्रीच्या मीटिंगमध्ये त्याबद्दलची चर्चा होईल. अरे राज्याचं सरकार आहे, 13-14 कोटी जनतेचं नेतृत्व करायचं, आमचं विजन राज्याचा सर्वांगीण विकास करणं, सेंट्रल गव्हर्नमेंट आमच्या विचाराचा आहे, त्यातला जास्तीत जास्त निधी विकास कामाच्या करता राज्याला घेऊन जाणं, हे आमची सध्या तर भूमिका आहे. आणि हे करत असताना जो काही लोकांना मी आश्वासन दिलेलं आहे, एकतर पूर्वीच्या आमच्या योजना व्यवस्थित कशा चालतील आणि जे आश्वासन दिलेले आहे त्याची पूर्तता कशी होईल, हे आमचं पहिलं टार्गेट आहे.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, सुप्रीम कोर्टात तुमच्या पक्षाच्या चिन्हाचा आणि नावाचा वाद आहे अजूनही. निवडणूक आयोगानं जे तुम्हाला दिलं त्यावर आक्षेप घेतला आहे साहेबांच्या पक्षानं, तर त्यांनी प्रतिज्ञापत्र असं दाखल केलंय की तुम्ही भ्रम निर्माण केला घड्याळ चिन्ह वापरून आणि मग निवडणुका जिंकल्या.
ते त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्ट काय तो निकाल दिला, आपल्याला दोघांना निकाल द्यायचा अधिकार दिला नाही. माझे वकील म्हणजे आमच्या पक्षाचे वकील त्यांची भूमिका मांडतील, समोरच्यांचे वकील त्यांची भूमिका मांडतील आणि सुप्रीम कोर्ट तर सर्वोच्च आहे, ते निर्णय देतील.
दादा, तुम्ही दिल्लीतील पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतलेली आहे. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका तुम्ही लढणार आहात का? त्याबद्दल तुम्ही बोला.
अरे आम्ही सगळ्या तुझ्या पण विरोधात लढणार.
नाही, पण दादा, दिल्ली प्रदेशची तुम्ही
अरे ज्या त्या भागातल्या आमच्या पार्टी प्रेसिडेंटशी चर्चा करून, तिथल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही वीरेंद्र सिंगशी पण बोलू, इतर आमचे जे काही मेंबर आहेत त्यांच्याशी पण बोलू आणि जिथं जिथं आमची ताकद असेल तिथं तिथं लढू ना.
सवाल यहाँ से।
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणखी 5 वर्ष वाट पाहावी लागणार का अजितदादा मुख्यमंत्री व्हायला?
तर मी काही ज्योतिषी नाही त्याचा, त्याबद्दल आज रात्री आमची संदर्भातली चर्चा त्या ठिकाणी होईल. आम्ही या देशाचं सर्वांगीण विकास व्हावा, राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा, हे आमचं टार्गेट आहे आणि त्या दृष्टीने आम्ही पुढे चाललेलो आहोत.
दादा, Devendr fasnvis का नाम सामने आ रहा है मुख्यमंत्री पद के लिए, तो आप सहमत है उससे?
आज रात की मीटिंग में हम चर्चा करेंगे ना.
पर जो रिपोर्ट्स में आ रहा है उससे आप सहमत?
नहीं, रिपोर्ट्स नहीं, कि जिसने हम जिनको अधिकार है जो नाम लाने का, वो नाम आने के बाद उसके बारे में हम उन